शिवसेना स्वाभिमाननं ऊसाला 3200 रुपयांचा दर देण्याची मागणी केल्यानंतर आता शरद पवारांनीही यामध्ये उडी घेतली आहे. कोल्हापुरात झालेल्या ऊस परिषदेत ऊसाला टनामागे 3200 रुपयांचा दर मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. आता हा दर मिळण्याची मी वाट पाहतोय असंही वक्तव्य शरद पवारांनी केलं.
उसाला भाव मिळाला पाहिजे लोक म्हणतात, तुमची माझी सगळ्यांची इच्छा आहे. काल परवा माझ्या वाचनामध्ये आलं, एक परिषद झाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि तिथे जाहीर करून टाकलं की 3200 रुपये भाव द्या. चांगली गोष्ट आहे, मला आनंद झाला. 3200 रुपये भाव मिळाला का आम्हाला हवा. जाहीर करणारे लोक आहेत, त्यांचं महाराष्ट्र सरकारमध्ये ते हिस्सेदार आहेत, केंद्र सरकारमध्ये हिस्सेदार आहेत आणि म्हणून खालची आणि वरची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे, त्यांनी 3200चा भाव जाहीर करून टाकला. एका दृष्टीने बरं झालं, आम्ही वाट बघतोय ते. मी आता अरविंद रावांना विचारलं, 3200चं वाचलं का? ते म्हणजे वाचलं. त्याचा भाव कसा देता येईल, देताल का? त्यांनी साखर 3200नी जाती तर ऊसाची किंमत 3200 कशी द्यायची? त्या ऊसाची साखर तयार करायला काही खर्च येतो का नाही? मी त्यांना सांगितलं, तुम्हाला सुचत नाही, पण याच्यात जाणकार लोक आलेत महाराष्ट्रात नवीन, त्यांचा सल्ला घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि जर नाही देता आलं तर त्यांना सांगा की हे जे काही कमतरता असेल त्याची भरपाई तुम्ही करा सरकारच्या मार्फत, म्हणजे काही सरकार त्यांच्या हातात आहे आणि त्यामुळे त्याची काय हरकत?